आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर बॉबी ग्रुप अंतर्गत उत्सव समितीच्या अध्यक्षपदी शिवाजी थोरात यांची निवड करण्यात आली आहे.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीनं घेण्यात आलेली वार्षिक बैठक समाजरत्न अजित गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीत माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक संजय कोळी, KD Kamble, Ravindra Sarvade, Madhukar Doddanur, Pintu Dhaware, Dasharath Kasbe, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर कारभारी, राजाभाऊ काकडे, पवन थोरात, अनिल गायकवाड, राजेश उमाळे, आतिश बनसोडे, शिवम सोनकांबळे, दावला सुर्वे, अजित गादेकर, संजय शिंदे, शैलेंद्र सोनकांबळे, PV Thadsare, RP Gaikwad, Ankush Gaikwad, Rajratna Bansode, Lakhan Chandanshive, Bhaiya Kamble, Baba Waghmare, Rahul Gade, Rajratna Bhosale, Prajwal Arun Bhalerao आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या मंडळाच्या वतीने अनेक लोकांना सहभागी करून, सर्व समाजाला समाविष्ट करून, सर्व धर्माला समाविष्ट करून एक चांगला आदर्शवादी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिरवणूक चांगल्या साजरा होत आहे. आणि फक्त मिरवणूकच नाही तर त्याला उपस्थित असलेले संख्या तेवढंच भव्य असते, त्याला केलेलं देखावा ते पण भव्य असते. आणि अजित भाऊ फक्त एक दिवसापुरते जयंती साजरा न करता आदरणीय अजित भाऊच्या माध्यमातून स्वर्गवासी SR दादा यांच्या जे वसा आहे, जे त्यांनी सामाजिक कार्याचा वसा त्यांना दिलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने निभावून त्यांनी वर्षभर सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीचं चालू ठेवतात.
आम्ही जे काम केलं अजित भाऊंनी आणि वंदना गायकवाड यांनी, ते काम सगळ्यांनी बघितलेलं आहे. प्रत्येकजण जे व्यक्ती आहेत ते चौकात येतात, बघतात. त्यामुळे विजयकुमार देशमुख मालक जरी आज इथं नसले तरी त्यांचे चिरंजीव किरण देशमुख मालक इथं आहेत. कारण मालकांनी जवळजवळ सोलापूरमधील सगळ्यात जास्त निधी जर कुठल्या प्रभागाला दिला असेल तर प्रभाग क्रमांक 4 अ ला दिलेला आहे, तो म्हणजे माझा प्रभाग आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रभागातील एकही काम शिल्लक ठेवलेलं नाहीये भाऊंनी. प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन त्या घरातील काही परिस्थिती जाणण्याचा प्रयत्न अतोनात माझी मुलं जी आता आहेत पदाधिकारी म्हणून निवडून येणार आहेत ती सर्व कार्यकर्ते आणि आमचे जे बुजुर्ग आहेत ते वेळोवेळी भाऊंना सांगतच असतात.
दरम्यान या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून शिवाजी थोरात, उपाध्यक्ष सागर जगदाळे, धीरज सोनवणे, गणेश जाधव, विनीत भंडारे, सूरज गायकवाड, कार्याध्यक्ष सोनू गजधाने, सचिव अमोल वाघमारे, सहसचिव आशू लोंढे, खजिनदार शिवकुमार टोणपे, सहखजिनदार Dinesh Kamble, auditor Abhijit Kamble, social media प्रमुख सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, आतिश होसमनी, मिरवणूक प्रमुख डी मधु दोड्यानूर, RP Gaikwad, Datta Shivsharan, Ashwin Gaikwad, Mahesh Gajdane, Sudhir Bidbak, Kapil Ghodke, Kishor Gaikwad, PB Thadsare, Sachin Gaikwad, Dhammapal Sarvagod, Datta Bansode, Mahadev Kamble, Amol Waghmare, Vishal Kamble यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.